Update India T V, हर खबर सच्चाई.
राळेगावात देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध. दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. राळेगाव येथे फुले शाहू आंबेडकरी जनतेतर्फे देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावर सर्वोच्च न्यायालयाच्या परिसरात ॲडव्होकेट राकेश तिवारी यांनी बूट फेकून केलेल्या भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात आला. या निषेधार्थ राळेगाव पोलीस स्टेशनला मोर्चा नेण्यात येऊन ॲडव्होकेट राकेश तिवारी यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे निवेदन पोलीस निरीक्षक शीतल मालटे यांना देण्यात आले. यावेळी माजी शिक्षणमंत्री वसंत पुरके, जिल्हाध्यक्ष काँग्रेस कमिटी यवतमाळ प्रफुल्ल मानकर, जिल्हाध्यक्ष ओबीसी सेल अरविंद वाढोणकर, तालुका काँग्रेस अध्यक्ष राजू तेलंगे, शहर काँग्रेस अध्यक्ष प्रदीप ठुने, खरेदी विक्री संघाचे सभापती मिलिंद इंगोले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अंकुश मुनेश्वर, सुधीर जवादे, खरेदी विक्री संघाचे संचालक सचिन टोंग, ॲडव्होकेट किशोर मांडवकर, बबन मांडवकर, सातारकर, राजू महाजन, लियाकत अली, अफसर अली सय्यद, गोवर्धन वाघमारे, निलेश हिवरकर, मनोज पेंदोर, मधुकर राजूरकर, किशोर गमे, बंडू वेले, राजू मोहुर्ले, विनोद जयपूरकर, दिलीप दुदगीकर, राहुल कुडमेथे, बालू दरणे, राजू पुडके, मधुकर चाफले आदी मान्यवर उपस्थित होते. या निषेध मोर्चात फुले शाहू आंबेडकरी समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे सह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.
नोंदवतोय, नेमकं निषेध नोंदवायचं कारण काय?
आपल्याला कल्पना असेल की आदरणीय भूषणजी गवई सर न्याय न्यायाधीश खऱ्या अर्थानं भारताच्या इतिहासामध्ये असं कधीच झालं नाही की सरन्यायाधीश या आणखी कोणते मोठे जजेस असतील सुप्रीम कोर्टाचे, त्यांच्यावर असा वेगळ्या प्रकारचा हल्ला, कारण का ते वेगळे वेगळे निर्णय देत राहतात आणि म्हणून कोणी हल्ला करायचा हे अत्यंत चुकीची घटना जी घडली. आपल्याला कल्पनाच असेल की कशाबद्दल त्या राकेश किशोर तिवारी यांनी जोडा काढला आणि आमचे सरन्यायाधीश जे आहे भूषण ग- गवई साहेब याच्यावर तो फेकून मारण्याचा प्रयत्न त्यांनी केला. ही निषेधाची बाब आहे आणि म्हणून काँग्रेस आणि शाहू फुले आंबेडकर विचार मंच जे आहे आम्ही सगळेजण राळेगावमध्ये याचा निषेध करीत आहे. आणि नुसताच निषेध नाही तर त्या राजेश किशोर तिवारीला अटक झाली पाहिजे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, म्हणजे पुन्हा कोणी असा प्रयत्न करणार नाही. त्यामुळे आम्ही पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा त्याच्या विरोधात रिपोर्ट देणार आहे.
भाऊ, आपण एक शेतकरी नेते म्हणून आहात. आज वणीसारख्या ठिकाणी जर साधा आपण मंत्रालयात जर शेतकऱ्यांनी जर पराठी किंवा सोयाबीनचं झाड दाखवलं तर त्याच्यावर शेतकऱ्यावर गुन्हे दाखल करते सरकार. आज एवढे मोठ्या वकील सुज्ञ वकिलांनी जर जोडे मारण्याचा प्रयत्न केला, फेकण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यावर गुन्हे दाखल का झाले नाही?
मला सांगा की आज शेतकऱ्याची परिस्थिती फार वाईट आहे. शेतकऱ्याच्या पोटावर मारणं चालू आहे, भाव नाही आहे, कर्जमाफी नाही आहे. ही जी आता पॅकेज त्यांनी देऊ केलेलं आहे हे सुद्धा तोटका आहे. यांनी काही शेतकरी पुन्हा उठून उभा राहू शकत नाही. आणि म्हणून शेतकऱ्याची जी भूमिका आहे कुठंतरी सरकारच्या सरकारला सांगण्याचा प्रयत्न त्यांनी वणीमध्ये केला आणि त्याच्यामध्ये ते मंत्री महोदय जे होते त्यांनी गुन्हे दाखल केले, हे अत्यंत चुकीचे आहे. तुम्ही पंजाबचे शेतकरी बसले होते, तिथेही मोदींनी त्यांच्यावर गुन्हे दाखल केले, बरेचसे लोक तिथे मारून टाकले. असं या देशामध्ये जे चालू आहे शेतकरी विरोधी, शेतकऱ्याच्या चक्क पोटावर मारणं चालू आहे आणि म्हणून शेतकरी कुठेतरी उठून उभा राहिला पाहिजे. आम्ही शेतकऱ्याच्या सोबत आहोत आणि गवई साहेबावर जे जोडा मारण्याचा प्रयत्न केला हे याचा निषेध करतो आणि त्या वणीच्या घटनेचा सुद्धा आम्ही निषेध करतो.
धन्यवाद. या ठिकाणी आपले महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षणमंत्री वसंतराव पुटके सर आहेत. सर, आज आपण एक निषेध नोंदवता आणि पोलीस स्टेशन राळेगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल, वकील साहेबावर वकिलावर गुन्हा दाखल व्हावं असं तुम्ही मागणी घेऊन चाललात. नेमकं मागणी घेऊन जायचं आणि त्या गुन्हा दाखल करण्याचं कारण काय आणि खरंच एक शेतकरी हा देश कोणा कोणाकडे चालला, गुन्हावादी आहेत का?
विनोद, हा देश मनुवादी आहे हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे. कारण कोर्टाच्या संदर्भात आतापर्यंत काँग्रेसचं सरकार असो, कोणाचे सरकार असो, कोर्टाच्या विषयी आम्ही कुठलाही सर्वसामान्य माणूस किंवा उच्च विद्याविभूषित माणूस सुद्धा बोलत नव्हता. कारण एखा एखादं जरी वाक्य बोललो कारण त्यांची ग्रॅव्हिटी, त्यांचं गांभीर्य, त्यांचं सर्वोच्चत्व जे आहे ना ते आम्ही मान्य केलं होतं. पण कधीही त्यांच्या स्टेटमेंटच्या निकालाच्या बाबत सुद्धा आम्ही एक वाक्य बोलत नव्हतो, कारण कंटेम्प्ट ऑफ कोर्ट व्हायचा. आता तर डायरेक्ट सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना जोडा मारून अपमानित करण्याचे प्रयत्न करतात. आमची संपूर्ण भारतीय देशातल्या लोकांची नंबर एकची मातृसंस्था, आम्हाला संरक्षण देणारी, आम्हाला न्याय देणारी, आम्हाला बंधुभावानं वागवणारी, आम्हाला विकासाची मुभा देणारी एकमेव संस्था आहे ती न्याय संस्था आहे. आणि म्हणजे न्यायव्यवस्थेचा मुख्य जर मारला जात असेल तर मग मात्र आम्हाला सर्वसामान्य जनतेला देखील रस्त्यावर उतरावं लागेल. कारण हा पॉयझनस साप आहे, हा कोबरा आहे. अनेक कोबऱ्यांचं विष उतरू शकतं, पण या सापाचं विष उतरूच ना उतरू शकत नाही. आणि म्हणून सापाला वेळीच जर ठेचला तर तो पुन्हा बदले घेणार नाही. अशा प्रकारची अत्यंत भयावह परिस्थिती माझ्या देशात निर्माण झाली. आणि म्हणून आदरणीय ॲडव्होकेट प्रफुल्लजी मानकर, आमचे अरविंदजी वाढवणकर, अंकुशजी मुनेश्वर, राजू तेलंग, आम्ही सगळीच्या सगळी मंडळी आणि विशेषतः शाहू फुले आंबेडकर विचार मंचाचे आमचे सगळे बांधव, आम्ही सगळेजण पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रिपोर्ट देणार आहोत. कारवाई करायला आम्ही त्यांना भाग पाडणार आहोत, विनंती करणार आहोत. नसेलच झालं तर आम्ही आंदोलन सुद्धा करू आणि निश्चितच या भाग न्यायमूर्ती भूषणजी गवई साहेबांचा अपमान नाही, तो आमच्या सगळ्या समाजव्यवस्थेचा अपमान आहे. हा अपमान आम्ही कदापिही सहन करणार नाही. आणि म्हणून या त्याच्यानंतर सरकार कधी बोललं नाही, नरेंद्र मोदी मणिपूरमध्ये गेले नाही, आता या घटनेविषयी कोणी बोललं नाही, मोठमोठे लोक बोलत नाही. याचा अर्थ हा सनातनी माणूस हा पेचवलेला साप होता असा आमचा अंदाज आहे आणि ते सत्य आहे. म्हणून त्याच्या विरोधामध्ये आम्ही रिपोर्ट देणार आणि त्याच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही आग्रही भूमिका घेणार, यासाठी मी इथे एकत्र आलो.
धन्यवाद. या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्याचे सेलचे अध्यक्ष अरविंद.
रिपोर्ट दिल्यावर मग चार.